वर्ण म्हणजे रंग, वर्ण म्हणजे मूळ ध्वनी, हे सुद्धा बरोबर आहे. वर्ण म्हणजे रंग हा अर्थ त्याचा बरोबर आहे. वर्ण म्हणजे मूळ ध्वनी हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे हा सुद्धा पर्याय क्रमांक बरोबर आहे. मग आता चौथा पर्याय आहे, त्याचा विचार आपण करूया. वास. वास म्हणजे गंध, हा सुद्धा अर्थ बरोबर आहे. वास म्हणजे गंध. दुसरा शब्द आहे अवसर. अवसर कशाला म्हणतो आपण? अवसर म्हणजे संधी. मग वास म्हणजे गंध, पण वास म्हणजे अवसर असं होऊ शकत नाही. अवसर म्हणजे संधी आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 यामध्ये आलेला हा शब्द चुकीचा आहे. म्हणून आपल्या दिलेल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे, पर्याय कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थांनी वापरला जात नाही, तर 4 नंबरच्या पर्यायातला शब्द अवसर हा शब्द वाससाठी वापरला जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो सुद्धा अतिशय सोपा आणि आपल्याला हमखासपणे मार्क मिळवून देणारा हा प्रश्न आहे. त्या खालील उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. यासाठी हा उतारा लक्ष देऊन समजपूर्वक वाचणं आवश्यक आहे आणि वाचताना त्याचा थोडासा जर आपण अर्थ समजून घेतला तर आपल्याला प्रश्नांची उत्तरं शोधणे अतिशय सोपे जाते. त्यासाठी आधी आपण उतारा वाचूया. साबणाने शरीर स्वच्छ होते, परंतु मनामध्ये वाईट विचार असतील, खोटे बोलण्याची सवय असेल, दुसऱ्यांना फसवण्याची, लुबाडण्याची संधी आपण शोधत असू किंवा चहाडी, टवाळी आणि टिंगल करण्याची सवय असेल, त्याने कितीही साबण लावून शरीर घासून घासून स्वच्छ केले तरी त्याचे जीवन निर्मळ होऊ शकत नाही, कारण त्याचे चित्त शुद्ध नाही आणि म्हणूनच त्याला कितीही उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाही, गळी उतरत नाही. जसे वसंत ऋतू आल्यावर वृक्ष आपोआप फळांनी बहरतात, पण एखाद्या वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतू येऊनही त्या वृक्षाला त्याचा उपयोग नसतो. प्राण गेलेले शरीर कोणतीही क्रिया वा व्यवहार करू शकत नाही. पाण्याशिवाय शेतामध्ये पीक येऊ शकत नाही. साबण आपले शरीर स्वच्छ करू शकतो, पण आपले जीवन निर्मळ करू शकत नाही.
असा हा उतारा आपल्याला दिलेला आहे. अतिशय सुंदर. आपण तो व्यवस्थित वाचलाय आणि वाचतानाच आपण त्याचा थोडासा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे आता आपल्याला प्रश्नांची उत्तरं सापडणं सोपंच जाणार आहे. त्यासाठी आपल्याला उतार्यावर आधारित 14, 15, 16 असे 3 प्रश्न दिलेले आहेत, म्हणजे 6 मार्कांसाठी हा उतारा आहे. हे आपले अतिशय हक्काचे न चुकणारे असे प्रश्न आहेत, यामुळे आपले मार्क वाढण्यास नक्कीच मदत होते. एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? प्रश्न क्रमांक 14. तर आपण उतारा वाचलेला आहे, त्यामुळे आपल्याला पर्याय वाचताच याचे उत्तर लगेच लक्षात येईल. पहिला पर्याय आहे, त्याच्या मनात वाईट विचार असतील तर. एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? तर वाईट विचार असतील तर जीवन निर्मळ होऊ शकेल का? नाही. त्याला टिंगल टवाळी करण्याची सवय असेल तर. असे आहे का? तर नाही. तो दुसऱ्यांना लुबाडण्याची संधी शोधत असेल तर. आणि चौथा आहे, त्याचे चित्त शुद्ध असेल तर. तर आपण इथे जेव्हा आपण उतारा वाचला तेव्हाच आपण पाहिले, इथे वाक्य आहे, तरी त्याचे जीवन निर्मळ होऊ शकत नाही कारण त्याचे चित्त शुद्ध नाही. म्हणजे पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे, त्याचे चित्त शुद्ध असेल तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15, पटवून दे हा या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? यासाठी तुम्ही आपल्या पुस्तकातील, शिष्यवृत्तीच्या पुस्तकातील आणि आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये सुद्धा जे वाक्प्रचार येतात त्यांचे अर्थ समजून घेणं आणि ते पाठ करणं गरजेचं आहे. आपल्याला वाक्प्रचाराचा अर्थ समजला तर त्यासाठी कोणता वाक्प्रचार आलेला आहे ते शोधणं आपल्याला सोपं जाईल. तर इथे आपल्याला विचारलंय, पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? पहिला आहे संधी शोधणे, दुसरा आहे गळी उतरवणे, तिसरा पर्याय आहे चहाडी करणे आणि चौथा पर्याय आहे बहरणे. तर या ठिकाणी पटवून देणे याचा अर्थ काय होतो? त्यासाठी आपण जर वाक्प्रचारांचे अर्थ पाठ केले असतील किंवा समजून घेतले असतील तर आपल्याला लगेचच समजतंय की पटवून देणे म्हणजे गळी उतरवणे. पण आपल्याला उतार्यामध्ये सुद्धा त्यासाठी वाक्य आलेलं आहे, कितीही उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाहीत, गळी उतरत नाही. पटत नाहीत म्हणजे गळी उतरत नाही, म्हणजे पटवून देणे याला कोणता वाक्प्रचार आहे? गळी उतरवणे. हे आपल्याला हे वाक्य वाचताच लगेच समजतंय. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले नाही? तर आता या ठिकाणी सुद्धा पहा, नाही, नसतात असे शब्द आल्यानंतर वाक्याचा त्या प्रश्नाचा अर्थ बदलतो. त्यामुळे प्रश्न सुद्धा लक्षपूर्वक वाचणं खूपच गरजेचं आहे. खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले नाही? यासाठी पहिला आहे, वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतूचाही उपयोग होत नाही. दुसरा आहे, चित्त शुद्ध नसेल तर उद्बोधक विचार पटत नाही. तिसरा आहे, साबण शरीर स्वच्छ करतो पण पाण्याने मन स्वच्छ होते. आणि चौथं आहे, प्राण नसलेले शरीर कोणतेही व्यवहार करू शकत नाही. तर यातला जो पहिला आहे, वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतूचाही उपयोग होत नाही, हे आपल्याला उतार्यामध्ये आलेलं आहे. जसे वसंत ऋतू आल्यावर वृक्ष आपोआप फळांनी बहरतात, पण एखाद्या वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतू येऊनही त्या वृक्षाला त्याचा उपयोग होत नसतो. त्यानंतर दुसरा जो पर्याय आहे, चित्त शुद्ध नसेल तर उद्बोधक विचार पटत नाही. हे वाक्य आपण मागच्या प्रश्नातच वाचलंय. कितीही उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाही. केव्हा? कारण त्याचे चित्त शुद्ध नाही. म्हणजे हा सुद्धा विचार, हे उदाहरण आलेलं आहे. तिसरा आहे, साबण शरीर स्वच्छ करतो पण पाण्याने मन स्वच्छ होते. आता इथं दिलेलं काय आहे उतार्यात वाक्य, साबण आपले शरीर स्वच्छ करू शकतो पण आपले जीवन निर्मळ करू शकत नाही. जीवन निर्मळ कधी होऊ शकते? जेव्हा आपले चित्त शुद्ध असेल. म्हणजे हे जे उदाहरण आहे तिसरं, हे उतार्यामध्ये आलेले नाही. चौथं जे आहे, प्राण नसलेले शरीर कोणतेही व्यवहार करू शकत नाही, हे सुद्धा उदाहरण उतार्यात आलेले आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 16 साठी पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते. हे तीनही प्रश्न आपल्याला उत्तर उतार्यातच दिलेले असतात, तिथे शोधून आपल्याला त्यांची उत्तरं लिहायची असतात. त्यामुळं हे न चुकणारे आणि आपल्याला नक्कीच मार्क मिळवून देणारे हे प्रश्न आहेत, जे आपण याआधी पण बघितला प्रश्न. म्हणीपासून तयार झालेला शब्द, हे सुद्धा आपल्याला मार्क देणारा प्रश्न आहे. त्यानंतर कवी, लेखक या प्रश्नांमुळे सुद्धा त्याचे पाठांतर केल्याने आपल्याला नक्कीच मार्क मिळतात. आणि उतारावरचे तर हे प्रश्न चुकूच नयेत, म्हणजे आपण जर समजपूर्वक त्याचं वाचन केलं तर आपल्याला नक्कीच त्या प्रश्नाचे मार्क मिळतात. त्यानंतर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 17 ते 19 साठी सूचना. पुढील जाहिरातीचे लक्षपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. जाहिरात आलेली आहे आपल्याला. जाहिरात जेव्हा आलेली असते त्यातील सर्व मुद्दे हे आपण बारकाईने वाचणं गरजेचं असतं. मी जाहिरात वाचूया. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. भाषाप्रेमी मंडळ आयोजित सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग. वयोगट 5 ते 13 वर्ष. प्रवेश मर्यादा. तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, तर एक पर्याय एकच, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग. प्रवेशासाठी आजच नाव नोंदणी करा. आमची वैशिष्ट्ये. पहिलं आहे तज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव, सरावासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध आणि चौथा आहे सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग. त्यानंतर स्थळ दिलेलं आहे, पत्ता 12 गुरुवार पेठ सातारा आणि मार्गदर्शन वर्गाची वेळ सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत. यासाठी पहा माफक फी. या उद्बोधन या मार्गदर्शन वर्गासाठी जे काही मुद्दे दिलेले आहेत, प्रवेश मर्यादित, वयोगट 5 ते 13 वर्ष आणि माफक फी या शब्दांकडे सुद्धा लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला 3 प्रश्न या जाहिरातीवर आहेत, 17, 18 आणि 19. प्रश्न क्रमांक 17 आपण वाचूया. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढील पैकी कोणते वैशिष्ट्य आहे? नाही. या ठिकाणी सुद्धा नाही हा शब्द आल्यामुळे प्रश्नाचा अर्थ बदललेला आहे. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढील पैकी कोणते वैशिष्ट्य नाही, तर आपल्याला आमची वैशिष्ट्ये म्हणून 4 वैशिष्ट्ये दिलेली आहेत आणि इथं कोणता पर्याय इथं बसतोय त्यासाठी आपण ते वाचूया. परवडणारी फी म्हणजे यासाठी माफक फी, आपण जे मागाशी छोट्या अक्षरात दिलेले 3 मुद्दे वाचले, त्यातील हे आहे परवडणारी फी, हे सुद्धा या हस्ताक्षर मार्गदर्शन वर्गाचं वैशिष्ट्य आहे. भरपूर लेखन सराव, लेखनाचा भरपूर सराव हे वैशिष्ट्य आहे. दिवसभर मार्गदर्शन आहे का? दिवसभर मार्गदर्शन तर नाही, कारण मार्गदर्शन वर्गाची वेळ दिलेली आहे सकाळी 7 ते रात्री 10, म्हणजे हे दिवसभर मार्गदर्शन नाही. आणि सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग हे वैशिष्ट्य दिलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. कोणते वैशिष्ट्य नाहीये तर दिवसभर मार्गदर्शन. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18, सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल? पहिला पर्याय आहे 8वी ते 10वी, दुसरा पर्याय आहे 10वी ते 12वी, तिसरा पर्याय आहे फक्त माध्यमिक आणि चौथा पर्याय आहे शिशु वर्ग ते 7वी. तर या ठिकाणी आपल्याला जेव्हा प्रश्नात विचारलंय तेव्हा त्यांनी इयत्ताप्रमाणे विचारलंय आणि आपण जाहिरात जेव्हा वाचली तेव्हा आपल्या लक्षात आलंय की इथं वयोगट कोणता दिलाय, 5 ते 13 वर्ष. मग 5 ते 13 वर्ष, 5 वर्षाची मुले कोणत्या वर्गात असतात? तर शिशु वर्गात असतात, कारण 6 वर्षाचे पहिलीतील मुले 6 वर्षाची असतात आणि 13 वर्षाची मुले 7वीत असतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 शिशु वर्ग ते 7वी, म्हणजे कधी कधी आहे तेच शब्द वापरलेले नसतात, थोडासा विचार करून आपल्याला हे प्रश्न सोडवायचे असतात. आपण 7वी म्हणजे 7 आणि 6 13, 6 वर्षाची मुले पहिलीत असतात, मग 7वीची मुले 13 वर्षांची आणि शिशु वर्ग म्हणजे पहिलीच्या आधीचा वर्ग, पहिलीची मुले 6 वर्षाची असतात तर शिशु वर्गातील मुले 5 वर्षाची असतात. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे, शिशु वर्ग ते 7वी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केलेला आहे? पहिला आहे तज्ञ मार्गदर्शक, दुसरा आहे 5 ते 13 वर्ष वयोगटातील विद्यार्थी, तिसरा पर्याय आहे भाषाप्रेमी मंडळ आणि चौथा पर्याय आहे सातारा जिल्हा. जाहिरात जेव्हा आपण वाचली आहे लक्षपूर्वक तेव्हाच आपल्या लक्षात आलंय की ठळक अक्षरात दिलेला आहे भाषाप्रेमी मंडळ आयोजित. आयोजित म्हणजे यांनी हे मार्गदर्शन वर्ग, हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग आयोजित केलेले आहेत, तर कोणी? भाषाप्रेमी मंडळाने. म्हणून पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 20, रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते. वरील वाक्यात विशेष्य कोणते? हा विशेष्य विचारलेला आहे आपल्या. रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते. मग विशेष्य कशाला म्हणतात? विशेष्य म्हणजे अशी संज्ञा, अशी एक संज्ञा की ज्या संज्ञेत सोबत विशेषण चिटकून येते. मग आपल्याला या वाक्यातील विशेषण कोणतं? रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते. साधारणतः विशेषण शोधताना आपण वाक्याला कसा, कशी, कसे हा प्रश्न विचारला तर आपल्याला विशेषण सापडते. मग रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, कशी रांगोळी? तर रेखीव, रेखीव हे विशेषण आलंय, विशेषणाला चिटकून येते अशी संज्ञा तर कोणती आहे? रेखीव रांगोळी. म्हणजे रांगोळी हा पर्याय क्रमांक या ठिकाणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4. हा लक्षात ठेवा, विशेष म्हणजे अशी एक संज्ञा ज्या संज्ञेच्या सोबत विशेषण चिटकून येते त्याला विशेष्य असे म्हणतात. पर्याय क्रमांक 21, प्रश्न क्रमांक 21, दिलेल्या पर्यायांमधील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? या ठिकाणी सुद्धा शब्द आलेला आहे, नसलेला शब्द कोणता? निश्चितपणे एकवचनी. निश्चितपणे एकवचनी म्हणजे कोणता? आपण आधी पाहूया. हरिण, हरिण हे एक वचन आहे. हरणाचे एक वचन हरणे. ससा, तिसरा पर्याय ससा. सस्याचे अनेक वचन काय होतंय? ससे. चित्ता, चित्ताचे एक वचन चित्ते. पण वाघ हा जो पर्याय क्रमांक 2 दिलेला आहे, वाघचे अनेक वचन सुद्धा वाघच. म्हणजे हा निश्चितपणे एक वचनी नाही. वाघ हा शब्द एक वचनी आणि अनेक वचनी या दोन्ही ठिकाणी वापरला जाऊ शकतो. फक्त हरिण, ससा आणि चित्ते हे मात्र निश्चितपणे, हरिण, ससा आणि चित्ता हे निश्चितपणे एक वचनी शब्द आहे. या शब्दांची अनेक वचने होताना हे शब्दांमध्ये बदल होतो. हरिणचे हरणे होतात, ससाचे ससे होतात आणि चित्ताचे चित्ते होतात. म्हणून निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द वाघ पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 बघूया आपण. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? तर वाक्य आपण लक्षपूर्वक वाचूया. प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही. यासाठी इथे आपल्याला 4 पर्याय दिलेले आहे. पूर्णविराम, उद्गारवाचक उद्गार चिन्ह, स्वल्पविराम आणि अर्धविराम.
तर पूर्णविराम आपण केव्हा वापरतो? वाक्य पूर्ण झाले आहे हे समजण्यासाठी पूर्णविराम तर इथे आलेला आहे. दुसरा आहे उद्गारवाचक उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह आपण केव्हा वापरतो? मनातील एखादी भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी. म्हणजे उदाहरणार्थ आपण घेऊ शकतो, बापरे एवढा मोठा हत्ती. बापरे नंतर आपण उद्गार चिन्ह वापरतो. इथे आपल्याला उद्गार चिन्ह वापरण्याची काही या वाक्यात गरज नाही. स्वल्पविराम. स्वल्पविरामाचा वापर आपण केव्हा करतो? एकाच जातीचे शब्द जेव्हा लागोपाठ येतात, समजा नद्यांची नावे, गंगा, यमुना, कावेरी, मुलींची नावे, फुलांची नावे, एकाच जातीचे शब्द सलग येतात तेव्हा आपण प्रत्येक शब्दाच्या मध्ये स्वल्पविराम देतो. जसे गंगा, यमुना, कावेरी या भारतातील नद्या आहेत. किंवा आपल्याला एखाद्या व्यक्तीला हाक मारून काही सांगायचे असेल त्यावेळी आपण त्या व्यक्तीच्या नावानंतर स्वल्पविराम देतो. उदाहरणार्थ सुरेश वही आण, सीमा पेन घे. या वाक्यांमध्ये आपण सुरेश, सीमा या शब्दांनंतर स्वल्पविराम देतो. इथे आपल्याला या वाक्यात स्वल्पविराम देण्याची काही गरज नाही. त्याच्यानंतर चौथं आहे अर्धविराम. अर्धविराम केव्हा वापरतो आपण वाक्यात? तुम्ही विरामचिन्हांची नावे, त्यांचा वापर, कोणते विरामचिन्ह कधी वापरावे याबद्दल अभ्यास केलेला आहेच. तर आपला चौथा जो आहे अर्धविराम, तो आपण केव्हा वापरतो? दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा आपण अर्धविराम वापरतो. मग उभयान्वयी अव्यय कोणते? तर पण, वाक्यात जेव्हा पण येतं, आणि, आणखी, व, अन किंवा नी, शिवाय किंवा आणि, म्हणून, असे शब्द जेव्हा दोन छोटी वाक्य जोडण्यासाठी मध्ये वापरली जातात तेव्हा त्याला काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय. मग हे जेव्हा वापरतात, उभयान्वयी अव्यय जेव्हा शब्दात वाक्यात वापरतात त्या ठिकाणी अर्धविराम दिला जातो. त्यासाठी एक वाक्य आहे पहा, उदाहरण, गड आला पण सिंह गेला. इथे पण हा शब्द वापरलेला आहे. तर आपल्या वाक्यात सुद्धा प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही, म्हणजे या ठिकाणी अर्धविराम वापरणं गरजेचं होतं, ते द्यायचं राहिलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 22 हा बरोबर आहे. त्यानंतर आता नाही, पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे प्रश्न क्रमांक 22 साठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23 आपण बघूया. खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. आता आपण काळ तुम्ही शिकलेलेच आहेत. कोणते 3 काळ आहेत? वर्तमान काळ, भविष्यकाळ आणि भूतकाळ. तर हे चारही वाक्य आपण वाचूयात. म्हणजे भूतकाळ, भूतकाळ म्हणजे होऊन गेलेला घटना, वर्तमान काळ म्हणजे ज्या कृती किंवा घटना चालू आहेत त्या, आणि भविष्यकाळ म्हणजे ज्या होणार आहेत त्यासाठी आपण भविष्यकाळ, त्याला आपण भविष्यकाळ असे म्हणतो. या प्रश्नामध्ये आपल्याला भूतकाळी वाक्याचा पर्याय म्हणजे होऊन गेलेल्या, भूतकाळात होऊन गेलेल्या वाक्याचा पर्याय निवडायचा आहे. त्यासाठी आपल्याला वाक्य दिलेली आहे, ती नाचत असते. ती नाचत असते हा भूतकाळी वाक्य होऊ शकत नाही. त्याच्यानंतर दुसरं, ती नाचत जाईल. जाईल म्हणजे भविष्यकाळ. या वाक्यात हे भविष्यकाळाचं वाक्य आहे. त्यानंतर तिसरं जे आहे, मी नदीकाठी खेळत असे. मी नदीकाठी खेळत असे म्हणजे कधी? पूर्वी कधीतरी. मी लहान असताना नदीकाठी खेळत असे असंही होऊ शकते, किंवा मी सुट्टीत आल्यावर नदीकाठी खेळत असे असंही होऊ शकेल. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. मी नदीकाठी खेळत असे हे भूतकाळातील वाक्य आहे. चौथं जे वाक्य आपल्याला दिलेलं होतं ते काय होतं? तो नेहमीच उशिरा उठतो. उठतो म्हणजे नेहमी, आत्ता चालू. त्यासाठी तो काही भविष्य काळाचं वाक्य नाही, भूतकाळाचं नाही, हे वर्तमान काळाचं हे चौथ्या क्रमांकाचं वाक्य आहे. परंतु आपल्याला विचारलेलं भूतकाळाचं वाक्य मी नदीकाठी खेळत असे. पहा, त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध आणि अशुद्ध शब्द हे आपल्याला आपल्या पुस्तकात सुद्धा काही दिलेले आहेत. त्यापेक्षा आपण शुद्ध लेखनाचे जे नियम आहेत ते समजून घेतले आणि आपल्याला वाचन करण्याची जर आवड असेल तर आपल्याला पाहता क्षणी सुद्धा आपल्याला लगेच समजू शकेल की शुद्ध आणि अशुद्ध शब्द कोणता. या ठिकाणी आपल्याला चार दिलेले शब्द आहेत, क्रीडा महोत्सव, औद्योगिक, नैतिक आणि राष्ट्रकुल. यातील पहिला जो शब्द आहे क्रीडा महोत्सव, तर यातील क्रची वेलांटी ही दीर्घ दीर्घ हवी होती, ती ऱ्हस्व दिलेली आहे. त्यानंतर नैतिक शब्दातील वेलांटी सुद्धा ऱ्हस्व पाहिजे, ती दीर्घ दिलेली आहे, म्हणजे तोही पर्याय क्रमांक चुकलेला आहे. आणि चौथा जो शब्द आहे राष्ट्रकुल, यातील सुद्धा क चा उकार हा दीर्घ दिलेला आहे, तो ऱ्हस्व होता, त्यामुळे औद्योगिक हा शब्द या ठिकाणी बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक 2 या 24व्या प्रश्नासाठी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. हा वाक्प्रचाराचा यापूर्वी सुद्धा आपल्याला एक प्रश्न आलेला होता. कोणत्या प्रश्नामध्ये आलेला होता? आपण उतार्यावरील प्रश्न जेव्हा शोधत होतो त्यावेळी वाक्प्रचारावर आधारित आपल्याला एक प्रश्न आपण यापूर्वी सुद्धा सोडवलेला आहे की पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला होता. त्यासाठी आपण गळी उतरवणे म्हणजे वाक्प्रचारावर आधारित या प्रश्नपत्रिकेमध्ये 2 प्रश्न आलेले आहेत. वाक्प्रचार आपल्याला 4 मार्कांसाठी आलेले आहेत. म्हणजे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ हे सुद्धा आपण पाठ करणं, समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. आता आपल्याला वाक्य दिलेलं आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचे योग्य वाक्प्रचार वापरून. तर वाक्य आहे, ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या टिंबटिंब तोंडचे पाणी पळणे. तोंडचे पाणी पळणे म्हणजे काय? तर घाबरून जाणे. मग ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राची घाबरून जाईल का? तर नाही. दुसरं आहे तोंडाला पाणी पुसणे. तोंडाला पाणी पुसणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? नुकसान करणे. मग नुकसान होईल का सुग्रास जेवण पाहून? तर नाही. तिसरा पर्याय आहे तोंडाला पाणी सुटणे. हे बरोबर. सुग्रास जेवण पाहून काय होणार? तोंडाला पाणी सुटणार. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपण या ठिकाणी निवडूया. हा विद्यार्थी मित्रांनो, आपण 25 प्रश्न मराठीचे सोडवलेले आहेत आणि अतिशय सोपे. जर आपण ही प्रश्नपत्रिका आणि प्रश्न लक्षपूर्वक वाचले, काळजीपूर्वक वाचले आणि प्रश्नांचा अर्थ जर समजून घेतला, आपल्याला काही शब्द नाही किंवा नसलेला असे शब्द आले तर प्रश्नांचा अर्थ बदलतो. त्यामुळे आपल्याला प्रश्न आपण लक्षपूर्वक वाचणं अतिशय गरजेचं आहे. आपण जर प्रश्न लक्षपूर्वक वाचले तर मराठी विषयातील सर्व प्रश्न अचूक सोडवणं आपल्याला काहीही अवघड नाही.
तुम्ही बऱ्याच प्रश्नपत्रिकांचा सराव करत असणारच. प्रश्नपत्रिकांचा सराव केल्यामुळे प्रश्नांचे अर्थ कसे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात, त्यांचे अर्थ कसे समजून घ्यायचे आणि पर्याय निवडताना आपण कशा पद्धतीने निवडू शकतो, कोणत्या कमी वेळेत आपण पर्याय पटकन निवडून आपल्या पुढच्या प्रश्नासाठी जास्तीत जास्त वेळ देऊ शकतो. यामुळे तुम्ही समजपूर्वक वाचन करणं जास्तीत जास्त महत्वाचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पुढील परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आपला आजचा मराठी विषयाच्या 2024 वर्षाच्या मराठी विषयाचं स्पष्टीकरण प्रश्नपत्रिकेचं आपलं झालेलं आहे.